Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. कोपरगाव शहरालगत असणाऱ्या खडकी येथील मस्जिदमध्ये मुस्लिम धर्मियांचा पवित्र धर्मग्रंथ याची विटंबना करण्याच्या आणि मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या उद्देशानं मस्जिदमध्ये घुसून धार्मिक ग्रंथ चोरी केल्याची घटना 14 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी येवला तालुक्यातील दोन जणांवरती शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. यामधील एका आरोपीला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर दुसरा आरोपी फरार झालाय. या प्रकरणी प्रत्यक्षदर्शी अरबाज शाकीर शेख यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून आरोपी सुनील अरुण दाभाडे आणि नवनाथ यांच्या विरोधामध्ये शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या समोर मोठ्या संख्येनं मुसलमान समाज बांधव जमा झाले होते. शहर पोलिसांनी आरोपींवरती कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर जमाव तिथून निघून गेलाय. घटनास्थळी डीवायएसपी संदीप मिटके, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर, उपपोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीनं पुढील तपास शहर पोलीस आता करत आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी अधिक माहिती दिली आहे.
Okay sir.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खडकी या गावी दिनांक 14/1/2024 रोजी मस्जिदमध्ये दुपारच्या वेळेस एक इसम आतमध्ये जाऊन धार्मिक ग्रंथ याने हातात घेऊन बाहेर आलेला होता. तर मुस्लिमांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या गेल्या. तर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहेत. 295 अ, 379, 504, 34 या कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली त्याला आणि पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहेत. त्याच्यात अधिक तपास चालू आहेत. तपासामध्ये याच्यासोबत कोणी होतं का, त्याचप्रमाणे हा कोणत्या उद्देशाने आलेला होता, या सर्व बाजूनी तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम, SDPO Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहेत.
आत्तापर्यंत तपासात काय निष्पन्न झालं आहे?
तपासामध्ये हा आरोपी तिथे लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये दिसतो आहे, एकटाच आहेत. हा आला आतमध्ये आणि परत बाहेर जाताना दिसतो आहे. आरोपी हाच आहे, त्यामुळे त्याच्यावर पुढची कारवाई चालूच आहे. त्याचप्रमाणे अधिक माहिती, अधिक तपास घेऊन याची पुढील कारवाई चालू आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांना, हिंदू मुस्लिम बांधव या सर्वांना एक आग्रहाची विनंती राहील की आपण आपल्या धार्मिक स्थळी आम्ही CCTV कॅमेरे प्रत्येक या अगोदर पण लावण्यास सांगितले, त्याचप्रमाणे आपण आपला जातीय सलोखा हा चांगला राहावा याकरिता आम्ही वेळोवेळी सर्वांना शांतता कमिटीची मिटिंग घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, सर्वसामान्य त्या ठिकाणचे नागरिक, मौलाना, हिंदू धर्माचे पुजारी या सर्वांची आम्ही वेळोवेळी मिटिंग घेत असतो आणि काही अडीअडचणी असल्यास आम्हाला कधी पण याबाबत आपण सांगावे आणि कुठलाही एक धार्मिक तेढ निर्माण होऊ नये याकरिता आम्ही सर्वस्व प्रयत्न करीत आहोत. सर्वांचे सहकार्य आम्हाला मिळावे अशी आमची अपेक्षा आहेत.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.